अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरु का करावा, गुरु कोणाला करावा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना आपलं गुरुपद कसं द्यावं, घरातल्या घरात गुरुपद द्यावं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला कुठलीच अडचण भासणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गुरु का करावा? आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीतून मार्ग काढण्यासाठी आपल्याला गुरु करावा लागतो. गुरुचरित्र ग्रंथामध्ये अध्याय दुसऱ्यामध्ये सुद्धा सांगितलं आहे की गुरु हे साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार आहे. कधी कधी आपल्या आपल्याकडनं काही चूक झाली तर देव आपल्याला शिक्षा देतो, पण तेव्हा गुरु आपल्याला तारतो. पण जर गुरूंचीच अवकृपा आपल्याला झाली तर देवही आपलं काही करू शकत नाही. थोडक्यात काय, आयुष्यात या प्रपंचिक आयुष्यात सगळं विसरून गुरूंच्या सानिध्यात जगायला शिकवतो. गुरु म्हणजे काय, सगळा भूतकाळ भविष्यकाळाची चिंता न करता वर्तमान काळात आपल्याला जगायला शिकवतो. आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणीतून सामना करण्यासाठी गुरु आपल्याला बळ देतो. म्हणून आयुष्यात गुरु करावा लागतो. प्रत्येक आ-, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी आपण गुरु केलेले असतात, म्हणजे शाळेपासून असो किंवा अध्यात्मक प्रगतीचा असो. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, साक्षात दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. आता तुम्ही म्हणाल दत्त महाराजांनी चोवीस गुरु का बरं केले? बघा, प्रत्येकामध्ये चांगले आणि वाईट गुण होते. त्यांनी खरं तर चांगल्या गुणां गुणां म्हणजे चांगले गुण अंगीकारण्यासाठी, वाईट गुणांचा त्याग करण्यासाठी आणि आपल्याला सर्वोत्तम सर्व काही मिळण्यासाठी, एक त्यांच्याकडनं एक मानसिक शारीरिक बळ मिळण्यासाठी त्यांनी चोवीस गुरु केले होते. मग जर दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले तर मग आपणच दत्त महाराजांना गुरु केलं तर बरोबर आहे ना? तर ह्या कलियुगामध्ये दत्त महाराजांचं चालतं बोलतं रूप म्हणजे भगवान सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांना आपलं आपल्याला आपलं गुरु करायचं आहे. आता गुरु का करावं ते तुम्हाला समजलं, गुरु कोणाला करावं ते तुम्हाला समजलं. आधी कसं व्हायचं की गुरु शिष्यांची पारख करून शिष्य निवडायचे, पण आजकाल असं झालं आहे की शिष्य गुरूंची पारख करून गुरु निवडतात. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही यांना गुरु केलंय, त्यांना गुरु केलंय, आम्ही दोन दोन गुरु करू शकतो का? साक्षात दत्त महाराजांनी चो चोवीस गुरु केले होते, मग आम्ही दोन गुरु करू शकतो का? खरं तर तुमच्या मनाला विचारा, गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे आपल्याला सगळं काही देतो. गुरु म्हणजे आपल्याला पैसा, संपत्ती, दौलत, ऐश म्हणजे वैभव सगळं काही देतो, तो गुरु असतो का? नाही. जो आपल्याला पदोपदी मार्ग दाखवत असतो, जो संकटातही आपल्याला जगायला शिकवतो, जो प्रत्येक क्षणाक्षणासाठी आपल्यासाठी तो तत्पर असतो, एका हाकेवर जो आपल्यासाठी धावून येतो, अशांना गुरु करायचं असतं.
बऱ्याच वेळा असं बोललं जातं की गुरु असं नाही करा, म्हणजे गुरु अशांना नाही करायचा जो तुमचा पैसा संपत्ती बळकवल. गुरु अशांना करायचा असतो जो तुम्हाला ज्ञान देईल, जो तुम्हाला सुखी ठेवेल, अशांना गुरु करायचं असतं. म्हणून तर आपण महाराजांना गुरु करत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही कुठल्याही देवाला किंवा तुम्ही कुठलेही गुरु केले असाल तर तुम्हाला स्वा स्वामींना गुरु करायचं का? मनात एकच प्रश्न विचारा की महाराजांची मी सेवा करते आहे, महाराजांनी मला काय दिलं? तुमचं मन तुम्हाला उत्तर देईल की महाराजांना गुरु करावं का? आणि मला तरी वाटतं तुम्ही जेव्हा तुमच्या मनाला हा प्रश्न विचाराल तेव्हा क्षणाचाही विलंब न करता तुमचं मन तुम्हाला उत्तर देईल, हो तू महाराजांना गुरु कर. आणि जेव्हा आपण आपल्या महाराजांना गुरु करत असतो ना, आयुष्यात कधीही कसलेही दुःख संकट चिंता बाधा राहणार नाही. आजही तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण कुठल्या ना कुठल्या अडचणीत आहोत, कुठल्या ना कुठल्या त्रासात आहोत, पण जेव्हा त्या त्रासाचा त्या अडचणीचा आपण विचार करत असतो तेव्हा मनात काय येतं, महाराज आहे ना, ते सांभाळून घेते, बरोबर आहे का नाही? ही खरी गुरुकृपा असते आणि जी आपल्यावर झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, गुरु पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा करायची असते, गुरुपद आपलं गुरूंना द्यायचं असतं. बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्ही केंद्रात जाऊ शकत नाही, मंदिरात जाऊ शकत नाही किंवा आमच्या घराजवळच केंद्र नाही, असं काय मग आहे ना, अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? लक्षात घ्या, सकाळी म्हणजे रविवारी सकाळी एकवीस तारखेला महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही षडाक्षरी मंत्र किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने अभिषेक करता येईल त्याच्याबद्दलचा कालचा व्हिडिओ केलेला आहे. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मी तुम्हाला माझ्या घरीच आव्हान करत आहोत, आजपासून तुम्हीच माझे गुरु, परमगुरु, सद्गुरू, माता पिता, बंधू सखा तुम्हीच आहे. आजपासून ये येणाऱ्या पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझं गुरुपद स्वीकारावं आणि मला चांगला मार्ग दाखवावा, माझ्या कुटुंबाचं तुम्ही कल्याण करावं, असं महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडनं तुम्ही माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या, कारण आपण करणारं कोणीच नाही आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. प्रत्येक स्वामी भक्ताने ही गोष्ट लक्षात ठेवावी. मी केलं, मी असं, मी तसं, तुम्ही कोणीच नाहीये. आपण फक्त ते जे सांगतात त्या पद्धतीने आपण करतो, म्हणून हे करता आणि करविता महाराज आहे. ही सगळी प्रार्थना केल्यावर तुम्हाला घरात नारळ नारळ आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, ते महाराजांच्या चरणांवर अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यावर एक मंत्र आहे, तो तुम्हाला सांगते, तो तुम्हाला म्हणायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थम जट जठरे धारयाम्यहम शिरसाम धारयाम्यहम. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. घाबरू नका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल.
हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता गुरुपद घरातल्या घरात घेऊ शकता का? बिंदास, काहीच हरकत नाही. जवळपास केंद्र केंद्र असेल, मठ असेल, तिथे पण जाऊन तुम्ही गुरुपद महाराजांचं घेऊ शकता. पण ज्यांना नाही आहे, तुम्ही घरातल्या घरात बिंदास कुठलीही अडचण, कुठलीही शंका कुशंका न करता तुम्ही गुरुपद घ्यायचं असतं. आता तुमच्या बऱ्याच काही कमेंट्स येतील की ताई आम्ही मांसाहार करतो, आम्ही आमच्या घरात मा मांसाहार करता, गुरुपद घ्यावं का? तर याच्याबद्दल सविस्तर माहिती मी संध्याकाळी देईल. आत्ता फक्त तुम्हाला सांगते आहे की आपल्याला महाराजांना घरच्या घरी गुरु कसं बनवायचं आहे. जे नवीन स्वामी भक्त आहेत त्यांच्यासाठी एक सांगायचं आहे, तुम्ही किंवा जे नवीन जुनं म्हणजे काय, जे आत्ता महाराजांच्या मार्गात आले आहे, ज्यांना काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. आपण आपलं गुरुपद महाराजांना दिलंय ना, आपण आपल्या आयुष्याची नौका महाराजांच्या हातात दिली आहे ना, मग कुठलाच विचार नका करू. तुम्हाला जर पहिल्यांदा महाराजांना गुरु करायचं असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण याच्यानंतरचे तुमचे दिवस खूप बदलणार आहे. महाराज पदोपदी तुमच्या सोबत असणार आहे. कितीही दुःख, संकट, त्रास, अडचणी, काहीही व्याधा आली तरी महाराज तुम्हाला यातून मार्ग दाखवतील, यात काही शंका नाही. तुमची भक्ती फक्त तेवढी पाहिजे. कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले तरी महाराजांप्रती तुमची भक्ती, तुमचा विश्वास कणभरही कमी होता कामा नये. कारण तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक दुःखात तुम्हाला साथ देणारे फक्त आपली माऊली आहे. महाराज सगळं तारून नेणार आहे. असा कुठलाच भक्त नाहीये जो महाराजांच्या पायाजवळ आला आणि महाराजांनी त्याचं ऐकलं नाही. सगळ्यांचं सगळं महाराजांनी केलं आहे. तुमचं पण ऐकतील. ज्यांच्या आयुष्यात दुःख आहे, संकट आहे, त्रास चालू आहे, कुठली अडचण चालू असेल, ऐकतील महाराज, तुमचं ऐकतील. बघा, योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाच काही मिळालं नाही, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. तुम्ही कितीही जीव आपटला, कितीही महाराजांवर चिडले किंवा कितीही सेवा केली, तुमची योग्य वेळ आल्यावर तुमची ओंजळ कमी पडेल इतकं तुम्हाला महाराज देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ताई ह्या मासिक धर्म आपला आलेला आहे, मग आम्ही आता गुरुपद कधी घ्यायचं? तर आता ज्यांना मासिक धर्म आला आहे तर त्यांना गुरुपद घेता येणार नाही. हे दरवर्षी घ्यायचं असतं, कारण आपण एक वर्षाचं गुरुपद आपण आपल्या महाराजांना देत असतो. खरं तर मनोमन आपण पूर्ण आयुष्याचं, पूर्ण जन्मोजन्माचं आपण गुरुपद महाराजांना दिलेलं आहे, पण तरीसुद्धा मासिक धर्म आल्यावर तुम्हाला गुरुपद घेता येणार नाही. मनातल्या मनात महाराजांना असंच प्रार्थना करा, मी जे काही तुम्हाला सांगितलं की महाराज मी तुम्हाला घरातल्या घरातच आव्हान करते आहे, माझ्या काही अडचणींमुळे मी तुमचं गुरुपद घेऊ शकत नाही, पण आजपासूनच तुम्ही माझे माता पिता बंधू सखा सर्व काही आहे, तुम्ही माझे गुरु आहात, परमगुरु आहात, सद्गुरू आहात. मला चांगल्या मार्गाने जगायला शिकवा, मला चांगला मार्ग दाखवा. आयुष्यात संकट दुःख त्रास आले तरी तुम्ही माझ्यासोबत आहात. फक्त माझ्याकडनं काही चूक झाली तर महाराज तुम्ही पदरात पडा. आणि गुरु एकमेव असतो. जे लेकराचं काही चुकलं तर ते माफ करता, पण जी चूक स्वतःहून केली जाते त्याला शिक्षा नाही. महाराजांच्या दरबारात चुकीला माफी नाही आहे. तू चुकला तर तुला त्याची शिक्षा भेटणारच. आपण गुरूंच्या सानिध्यात आलो म्हणजे आपले कर्म चुकेल असं नाही. पण एक सांगते, माझ्या वाटेला महारा म्हणजे माझ्या वाटेला माझ्या कर्मांमुळे खूप काटे आहे, खूप त्रास आहे, पण मी महाराजांच्या जवळ गेली आहे, महाराजांच्या चरणांवर माझं डोकं ठेवलं आहे, तर ते काट्यातून मी जाणार आहे, पण त्याचा जो काही भोग आहे ना तो खूप जास्त प्रमाणात कमी होणार आहे, की त्याचं मला चाहूल पण नाही लागणार की माझ्या आयुष्यात इतके दुःख आले, संकट आले, अडचणी आले, कधीच नाही. कारण माझ्या पाठीमागे माझे महाराज आहे. ज्या काही चुका झाल्या त्याचा भोग मला भोगावाच लाग लागणार आहे, पण त्या भोगाची तीव्रता इतकी कमी होणार आहे की मला वाटणार पण नाही की एवढं सगळं मी भोगलं आणि महाराज काहीच मला त्रास झाला नाही. कारण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. महाराजांशिवाय आयुष्यात दुसरा पर्याय नाहीये. महाराज आहे म्हणून आपण आहोत, एक लक्षात ठेवा. महाराजांशिवाय जगणं हे व्यर्थ आहे. जो खरा स्वामी भक्त आहे त्याला याची जाणीव आहे. आणि याच्याच शुभनिमित्त घरच्यांनी सगळ्यांनी आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ताई आम्ही मांसाहार करतो, आम्ही गुरुपद घेऊ शकतो का? तुम्ही गुरुपद घ्या बस. याच्यानंतरची माहिती मी नंतर व्हिडिओमध्ये सांगेल, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.